नमस्कार, मी जान्हवी सावंत आणि मी आले पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन जायला महाराष्ट्राच्या अजब गजब गावांची सफर करायला. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या ajab gajab गोष्टी असतात ना, फक्त त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण म्हणून खंत वाटायची गरज नाही, आम्ही आहोत ना तुम्हाला या अशा ajab gajab गावांची ओळख करून द्यायला. चला तर मग आज जाऊयात अशाच काही ajab gajab गावात. मंडळी, असं एक गाव आहे जिथे मागील दीडशे ते पावणे दोनशे वर्षांपासून नाट्य परंपरा अखंड जपण्याचं काम गावकरी करतायत. ईश्वराची आराधना म्हणून ही नाट्यकला सादर केली जाते. कुठे सुरू आहे ही नाट्य परंपरा आणि कोण आहेत हे ग्रामस्थ, जाणून घेऊयात ही ajab gajab नाट्य परंपरा आणि त्यासाठी जाऊया थेट खरोळा गावात.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये खरोळा हे असं गाव आहे. इथे सदानंद महाराजांची मागच्या दीडशे ते पावणे दोनशे वर्षापूर्वीची नाट्य परंपरा जोपासली जाते आहे आणि आजही ती जिवंत ठेवण्याचं काम या गावातील नाट्य कलावंत करतायत. सगळ्या प्रकारचं नैपथ्य असेल, दिग्दर्शन आणि निर्मिती ही सर्व याच ठिकाणची मंडळी करतात. माझ्या अं, पाठीमागं जे मंदिर आहे ते मंदिर जे आहे ते दत्त मंदिर आहे आणि ला लातूरच्या खरोळा या ठिकाणी याच दत्त मंदिरामध्ये या ठिकाणी ही नाट्य परंपरा जोपासली जाते. या नाट्य परंपरेची ही ajab gajab कहाणी आज आपण पाहणार आहोत.
लातूरच्या रेणापूर तालुक्यातील खरोळा गाव येथील श्री दत्त मंदिर देवस्थान इथे सद्गुरू श्री सदानंद महाराज यांनी सुरू केलेली नाट्य परंपरा मागच्या दीडशे ते पावणे दोनशे वर्षापासून अखंडपणे सुरू असून ईश्वराची आराधना म्हणून ही नाट्यकला जोपासली जाते. इसवी सन अठराशेच्या पूर्वार्धामध्ये दत्त संप्रदायाची परंपरा या ठिकाणी सुरू झाली. साधारणतः अठराशे चाळीसच्या दरम्यान येथील दत्त महाराजांची स्थापना झाली. आनंद संप्रदायाची उपास्य देवता या नात्याने अवधूत जयंतीचा उत्सव महाराजांनी सुरू केला. अवधूत जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला या प्रासादिक नाट्यकलेची सुरुवात झाल्याचं सांगितलं जातं.
तुझ्या मुसळ्याच्या हातून मरायला मी काही मेल्या मोल्याचं दूध प्यालो नाही.
आमचा का श्री दत्त मंदिर देवस्थान खरोळा या ठिकाणी सद्गुरू श्री सदानंद स्वामी महाराज यांनी साधारण अठराशे चाळीसच्या दरम्यान महाराजांनी श्री दत्त मन दत्त महाराजांची स्थापना केली. दत्त महाराजांची स्थापना केल्यानंतर आनंद संप्रदायाची उपास्य देवता या नात्यानं अवधूत जयंतीचा उत्सव महाराजांनी सुरुवात केला. अवधूत जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला सूर्यास्ताला जन्मोत्सवाची परंपरा चालू केली. त्यानिमित्तानं रात्री या कलेची सुरुवात, नाट्य प्रासादिक नाट्य नाट्याची सुरुवात, नाट्यकलेची सुरुवात या ठिकाणी झाली.
दत्तप्रासादिक नाट्यमंडळ खरोळा असं नाट्य परंपरा जोपासणाऱ्या मंडळाचं नाव आहे. प्रासादिक याचा अर्थ जो ईश्वराकडून आलेला प्रसाद आणि परंपरा आहे ती निस्वार्थपणे आणि भक्तिभावाने पुढे घेऊन जाणे असा होतो. पुण्यामध्ये बालगंधर्व जेव्हापासून संगीत नाटक करायचे तेव्हापासून खरोळा इथे संगीत नाटक अविरत सुरू आहे. सन एकोणीसशे एकावन्न साली सोनवणे मास्तरांनी खरोळा इथे नैसर्गिक रंगांनी नाटकाचे पडदे बनवले. आजही त्यातील जिवंतपणा कायम आहे. शिवाय संगीत नाटकांना संगीत देण्याची सोनवणे मास्तरांनी सुरू केलेली परंपरा येथील गावकऱ्यांकडून आजही सुरू आहे. सदानंद महाराज असताना निजाम सरकारने या मंदिर देवस्थानासाठी दोनशे एकर जमीन दान दिली आणि त्यावरच हे देवस्थान उभं असून सेवाभाव म्हणून नाट्यकलेची ही भक्ती इथे आजही सुरू आहे.
दत्तप्रासादिक नाट्यमंडळ खरोळा या प्रासादिक या शब्दाचा अर्थ असा होतो की जे ईश्वराकडून आलेला प्रसाद आणि त्याची परंपरा निस्वार्थीपणे, निष्भावपणे आणि भक्तिभावाने पुढे नेणे. तर खरोळ्याची एक अशी परंपरा आहे, ज्या काळामध्ये बालगंधर्व पुण्यामध्ये संगीत नाटकं करायचे त्या काळापासून आज खरोळ्यामध्ये संगीत नाटकं होतात. संगीत नाटक या मंचावर करत असताना त्या काळात सोनवणे मास्तरनी संगीत नाटकाला संगीत दिलं, हार्मोनियम वाजवली त्यांनी, त्याच्यानंतर गणदेव जोशींनी वाजवली, त्यानंतर पुराणिकनी वाजवली, त्यानंतर ज्ञानोबा गोंदरकरनी वाजवली. आणि ह्या पंधरा वर्षामध्ये नाटकाला संगीत देण्याचं आणि हार्मोनियम वाजवण्याचं काम आणि नाटकात काम करण्याचे काम माझ्याकडे या सेवेमध्ये आलेलं आहे.
या नाट्य परंपरेत पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक, काल्पनिक अशा चार प्रकारची नाटकं सादर केली जातात. कला सादर करणाऱ्या कलावंतांची वेशभूषा, रंग, नेपथ्य हे सर्व नाटकातील कलावंत स्वतःच तयार करतात. रंगमंचावर कसल्याही प्रकारची पादत्राणं वापरणं अभद्र मानलं जातं. या नाट्य परंपरेतील ज्येष्ठ कलावंत हेच दिग्दर्शक म्हणून मार्गदर्शन करतात. दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त होणाऱ्या अवधूत जयंतीला नावाजलेल्या नाटकांचं सादरीकरण होतं.
नाटकाचं सादरीकरण करताना तीन प्रकारचे नाटक या ठिकाणी सादर केले जातात. एक पौराणिक, दुसरा ऐतिहासिक आणि तिसरा सामाजिक, आणि एक किंचित प्रमाणामध्ये काल्पनिक ऐतिहासिक ही नाटक या ठिकाणी सादर केला जातो. या ठिकाणी मूळ जो कलर कलाकाराला लावतात तो कलर या ठिकाणी इथले कलाकार तयार करतात. परत स्टेजवर पूर्ण नाटकाचं साहित्य स्वतः जे कलाकार काम करतात ते स्वतः तयार करतात ड्रेसिंग.
सदानंद महाराजांनी सुरू केलेल्या या नाट्य परंपरेत खरोळा येथे संन्यासाची गादी असल्याने स्त्री पात्राला रंगमंचावर अभिनय करण्यास परवानगी नाही, परंतु गावातील पुरुषच स्त्रीप्रधान कला साकारतात. पुण्याच्या नंतर सर्वाधिक दर्जेदार नाटकं ही खरोळ्यात सादर होत असल्याचंही ग्रामस्थ सांगतायत. राज्य शासनाने या देवस्थानाला पर्यटनाचा ब दर्जा दिलाय, परंतु internet, mobile, T V, social media या तंत्रज्ञानाच्या आधुनिक युगातही इथला कलावंत आणि नाट्य परंपरा प्रसिद्धी आणि लौकिकापासून कोसो दूर आणि राजाश्रयापासून उपेक्षित राहिल्याची खंत इथले गावकरी आजही व्यक्त करतात. मुंबई नाशिक महामार्गावर भिवंडी तालुक्यामधील पडघा ग्रामपंचायतीच्या अगदी वेशीवर खडवली फाट्याजवळ कुंभेरी नदीपात्र आहे आणि या कुंभेरी नदीपात्रामध्ये शेकडो वर्षांपासून वसलेलं एक पुरातन भव्य दिव्य शिवलिंग आहे. याच शिवलिंगाविषयी माहिती घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत पडघा गावात. भिवंडी तालुक्यातील पडघा गाव, या गावाजवळून वाहणारी कुंभेरी नदी आणि या नदीपात्रात शेकडो वर्षांपासून वसलेलं शिवलिंग. अशी आख्यायिका सांगितली जाते की येथील शिवभक्त बालकू लक्ष्मण भोईर यांना स्वप्नात दृष्टांत झाला. या दृष्टांतात त्यांना असं दिसलं की कुंभेरी नदीपात्रात एक शिवलिंग आहे, ते त्यांनी बाहेर काढावं आणि त्याची स्थापना करावी. हेच ते पुरातन दुहेरी शिवलिंग जे जगातील पहिलं वहिलं शिवलिंग म्हणून ओळखलं जातं.
आमच्या मालकाने सपनात येऊन ही पिंडी काढली बाहेर. जागृत देवस्थान आहे हे. असं देवस्थान पण कुठे आहे नाही.
मग तुम्हाला कधी मालकाने सांगितलं का असं असा का पिंड माझ्या स्वप्नात येते?
काय? हो, सांगितलं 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 का माझे स्वप्नात पिंड येते.
काय सांगितलं मालकाने?
मी सांगितलं उलट येते स्वप्नात तर मग काढा ना बाहेर, काढून आपण मंदिर बांधू त्याचं. तेव्हा हे बांधलंय.
कुंभेरी नदीपात्राजवळ स्मशानभूमी, जंगल परिसर आणि पदोपदी जंगलामध्ये मोठमोठे सापही होते. तरीही त्यांनी ते शिवलिंग नदीपात्रामध्ये शोधलं आणि नदीच्या बाजूला ते शिवलिंग भोळ्या बाबांनी भक्तिभावाने स्थापन केलं. बाजूला असणारी स्मशानभूमी, सापांचं वास्तव्य, जंगल परिसर असला तरीही बालकू भोईर न घाबरता त्या शिवलिंग परिसरात राहू लागले. याच बालकू भोईर बाबांच्या भक्ती शक्तीचा लोकांवर प्रभाव पडला. लोकांनी विटा, रेती, माती पुरवत त्या शिवलिंगाला मंदिराचं स्वरूप दिलं. कालांतराने बालकू भोईर यांना देवाज्ञा झाली. त्याचवेळी स्वरूपानंद महाराज त्या ठिकाणी आले आणि तेव्हापासून ते सेवा करतायत.
मी ज्या वेळेला वीस बावीस वर्षापूर्वी सुरुवातीला ज्यावेळी इथं आलो त्यावेळेला हा एरिया पूर्ण दलदल एरिया होता आणि एक छोटंसं शंकराचं ते मंदिर होतं. तेव्हापासून मी इथं सेवा करत आहे. मी सुरुवातीला ज्या वेळेला आलो त्यावेळेला मी ह्या हायवेच्या पायऱ्या होत्या तिथून त्या दलदलीमधून मी येत होतो आणि त्यावेळेला या ठिकाणी इथं स्मशानभूमीही होती आणि नागांचे आणि सर्पांचे इथं इतके वावर होते, अतिशय मोठे मोठे नाग सर्प या ठिकाणी वावरत असायचे. या ठिकाणी भोलेनाथाचं ज्या ठिकाणी स्वयंभू देवस्थान आहे त्या ठिकाणी ह्या वस्तू त्या ठिकाणी असतात.
हे मंदिर स्वयंभू शिवलिंग असल्याने जगातील पहिलं असं हे मंदिर आहे. या मंदिरात पंचक्रोशीतील गोरगरिबांसह उद्योगपती, राजकारणी मोठ्या संख्येने दर्शनाला येऊन आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी नवस करतात. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुद्धा या मंदिरात हजेरी लावतात. मंदिरात वर्षभर शिर्डीला जाणाऱ्या हजारो पालख्या, कावड यात्रा या मंदिर परिसरात विसावा घेत असतात आणि दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला लागतात. या भक्तांची मंदिराकडून उत्तम राहण्याची सोय, आंघोळीची सोय नदीपात्रात होत असते. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरवरून आणलेलं गंगाजल आणि कावड यात्रा परतीच्या वेळेस मंदिरामध्ये थांबून मंदिरातून पवित्र गंगाजलाने अभिषेक करून घरच्या दिशेला जात असतात. त्यातच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं हे जागृत देवस्थान असल्यामुळे भक्तांकडून यथाशक्ती मंदिर उभारण्याचं काम चालू आहे.
मी आज इथे दहा बारा वर्षापासून येतोय, प्रत्येक सोमवारी येतोय. इथे आल्याने हा इतका जागृत देवस्थान आहे की जी पण आपण काही इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि इथे शिवरात्रीला देखील मा उत्सव जोरात साजरा केला जातो. हरिकीर्तन असतो, भजन वगैरे असतो आणि लोक उत्सवात येत असतात आणि लोकांच्या पूर्ण इच्छा पूर्ण होतात.
हे पुरातन शेकडो वर्षापूर्वींचं शिवलिंग असून या शिवलिंगाचं वैशिष्ट्य म्हणजे हे शिवलिंग भव्य दगडात आहे. विशेष म्हणजे तो दगड नरम असून हे शिवलिंग दुहेरी पदराचं आहे. या शिवलिंगाची झीज होऊ नये म्हणून मंदिराच्या वतीनं त्याला पंचधातूचं कवच लावण्यात आलेलं आहे. हे शिवलिंग कुठल्या शिल्पकाराने बनवलेलं नाहीये, ते स्वयंभू आहे आणि म्हणूनच त्याची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा देखील भरते. ठाणे जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागात शिवभक्त या ठिकाणी आवर्जून हजेरी लावत असतात. तसेच इतर दिवशीही या शिवलिंगाच्या दर्शनासाठी देश विदेशातून भक्तजन येत असतात असं व्यवस्थापक यांनी सांगितलंय. मंदिर आहे हे पण कळत नाही असं म्हटलं तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल ना? असं कुठे मंदिर असू शकतं का की ज्याला कळसच नाहीये? पण हो, तसं मंदिर आहे आणि तेही आपल्या महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामधील दर्यापूर तालुक्यामधल्या लासूर गावात. कोणी म्हणतं हे मंदिर देवाने बांधलंय तर कोणी म्हणतं राक्षसाने बांधलंय. प्रत्येकाची वेगवेगळी मतं असली तरी लासूर गावातलं हे आनंदेश्वर शिवमंदिर वास्तुकलेचा एक सर्वोत्कृष्ट नमुना आहे. चला तर मग बघूया विना कळस असलेलं हे आनंदेश्वराचं शिवमंदिर.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील लासूर या ठिकाणचं आनंदेश्वर शिव मंदिर असं आहे ज्या मंदिराला छत नाही, म्हणजे कळसच नाही. बाराव्या शतकातलं असलेलं हे मंदिर हेमाडपंथीय मंदिर असून या मंदिराचा एक आणखी वेगळा इतिहास देखील आहे. नेमकं काय आख्यायिका या मंदिराची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर बघूया बिना कळसाचं मंदिर बघायला.
या मंदिराचं बांधकाम बाराव्या शतकात झालं असल्याचं सांगितलं जातं. दगडाच्या माध्यमातून या मंदिराचा पाया रचून या मंदिराचं बांधकाम केलं गेलं. प्रत्येक दगडावर केलेलं कोरीव नक्षीकाम डोळे दिपवून टाकतं. अष्टकोनी आकाराच्या या मंदिराचा कळस नसल्याने मंदिराचा वरचा भाग मोकळा आहे. या मंदिरात एकूण अठरा खांब आहेत. बारा खांब खुले असून सहा खांब भिंतीमध्ये आहेत. हे मंदिर खरोखर शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुनाच म्हणावं लागेल. काही भाविक म्हणतात की हे मंदिर राक्षसांनी बांधलंय आणि इथे मनोकामना पूर्ण होत असल्याचं देखील सांगितलं जातं.
लासूर या गावातील एक पुरातन मंदिर आहे. अशी मान्यता आहे की ही बऱ्याच भूतानी, असं म्हणतात की ही भूतानी बांधलेलं मंदिर आहे. जी सहा महिन्याची रात्र होती त्या काळात ही बांधलेलं आहे. आणि त्याचं आपण बघू शकतो की पूर्णपणे काम झालेलं आहे, पण वरचं छताचं जे दिवस निघाल्यामुळे ते काम झालेलं नाही आहे. आणि याच्यात आपल्याला बरे बऱ्याचशा ऐतिहासिक वस्तूंची सुद्धा पाहणी करायला मिळते. आणि मी तर म्हणते प्रत्येकाने या ठिकाणी आपल्याला भेटायला हवीच.
काय मनोकामना आहे
जे शिवलिंग आहे ते खरोखर मनपूर्ती शिवलिंग आहे आणि इथं इच्छा पूर्ण होतात असे म्हणतातही. मी पण म्हणजे दोन तीन वेळा आलेली आहे आणि मला बरं चांगल्या प्रकारे असं वाटते की इथे येऊन एकदा भेट द्यावं की ऐतिहासिक खरंच खरोखर आहे. जेव्हा आपण प्रत्यक्षात डोळ्यांनी बघतो ना तेव्हाच मनात काहीतरी भावना निर्माण होतात.
बाराव्या शतकात असलेलं हे मंदिर शिवभक्त राजाराम देवराय यांच्या प्रजेनं बांधलेलं असावं असा अंदाज आहे. मंदिराचे ट्रस्टी याबाबत एक आख्यायिका सांगतात, ती अशी की म्हणे त्यावेळी सहा महिन्यांची रात्र होती आणि त्याच्यानंतर मग गाढव ओरडलं आणि रात्र संपली, मग हे मंदिर उजेडात आलं. मात्र या दोन्ही आख्यायिकांना ठोस पुरावे मिळत नाहीत.
महाराष्ट्रात अनेक प्राचीन मंदिरं आहेत, मात्र प्रत्येक मंदिराला हा कळस असतोच. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील लासूर या ठिकाणचं आनंदेश्वर शिवमंदिर असं आहे, या मंदिराला कळस नाही. जवळपास बाराव्या शतकातलं असलेलं हे मंदिर विना छताचं म्हणजे विना कळसाचं मंदिर आहे. हेच एक वैशिष्ट्य या मंदिराचं आहे. आणि अठराव्या शतकातील या नक्षीकामामध्ये आपण बघू शकता अत्यंत कोरीव असं नक्षीकाम या ठिकाणी या मंदिरामध्ये केलेलं आहे. या मंदिराची नेमकं काय आख्यायिका आहे हे आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत मंदिराचे ट्रस्टी आहेत. काय नेमकी मंदिराची आख्यायिका आहे? कळस नसलेलं हे मंदिर आहे. एक वेगळी सुद्धा आख्यायिका पुढे या ठिकाणी येते की राक्षसानं बांधलेलं मंदिर, अशा वेगवेगळ्या आख्यायिका या ठिकाणी मिळतात. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय नेमकी प्रतिक्रिया, गावकरी म्हणून एक ट्रस्टी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
नमस्कार, मी मोहन पवित्रकार. लासूर येथे आनंदेश्वर मंदिर आहे आणि आनंदेश्वर मंदिराचं याची जी निर्मिती आहे तो असा आमचा अंदाज म्हणजे इतिहासकाराचा अंदाज आहे की हे बाराव्या शतकातलं मंदिर आहे आणि बाराव्या शतकामध्ये राजा रामदेवराय जे होते त्यांचे जे प्रधान होते हेमाद्री पंडित, ते शिवभक्त होते आणि त्यांनी अशा प्रकारची ही जी मंदिराची आहे स्थापना केली. आणि हे मंदिर पूर्ण काळ्या पाषाणामध्ये मंदिर आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये दोनशे किलोमीटरच्या जवळपासही अशा प्रकारचा दगड मिळत नाही आणि इसवी सन बाराशेमध्ये हा दगड आणला कसा असेल आणि या दगडावर कशा पद्धतीने कोरीव काम केलं असेल ही एक आश्चर्याची बाब आहे. त्यामुळे आश्चर्य असल्यामुळे बऱ्याचशा लोकांनी याच्यामध्ये काही आख्यायिका तयार केल्या. त्याच्यामध्ये एक आख्यायिका आम्ही लहानपणापासून जी ऐकत आलो की सहा महिन्याची रात्र होती, त्याच्यानंतर मग गाढव भुंकलं तर ती रात्र संपली आणि हे मंदिर उजेडात आलं. परंतु इसवी सन बाराशेमध्ये आपल्या भागात असं कोणताही प्रकार नव्हता की सहा महिन्याची रात्र होऊ शकते. त्याच्यामुळे याचा जर पूर्ण अभ्यास केला तर असं जाणवते की इसवी सन बाराशेमध्ये हे मंदिर ज्या पद्धतीनं औरंगाबादचा आपला किल्ला आहे, देवगिरीचा किल्ला, त्या किल्ल्याशी या मंदिराचं साम्य जुळते. त्याच्यामुळे याचा इतिहास हा इसवी सन बाराशेमधला आहे असं लक्षात येते. आणि आख्यायिकाचं जर म्हणायचं झालं तर आख्यायिका ह्या बऱ्याचदा चांगल्या गोष्टी व्हाव्या, कोणी त्रास म्हणजे मंदिर आहे याचं जतन झालं पाहिजे, याची चांगल्या पद्धतीने निगा राखल्या गेली पाहिजे, याच्यामध्ये एक उत्साह म्हणजे लोकांचा उत्साह वाढावा त्यासाठी त्यांना काहीतरी कथा असली पाहिजे, याच्यासाठी जुन्या लोकांनी ठेवून दिल्या, ते चांगलंच आहे. पण आमचं असं मत आहे की ही आख्यायिका योग्य नसून ही आख्यायिकाच आहे. हे जे आहे याचे बाराव्या शतकात हे आप मानवानीच बांधलेलं मंदिर आहे आणि जसे आपल्या मानवानीच किल्ले वगैरे हे बांधलेले आहे त्याच पद्धतीने या याची मंदिराची निर्मिती केलेली आहे.
मंदिराचा जर संपूर्ण अभ्यास केला तर देवगिरीचा असलेला किल्ला आणि त्या किल्ल्याची रचना याचं या मंदिराशी साम्य जुळतं. त्याच्यामुळे याचा इतिहास हा इसवी सन बाराशे मधला आहे असं लक्षात येतं. मात्र आख्यायिका काही जरी असली तरी देशातील ajab gajab हे विना कळस असलेलं मंदिर आणि त्यामुळे संपूर्ण देशातून भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे मंदिर बघायला येतात.
अमरावतीहून कॅमेरा पर्सन सागर सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra News.
आपल्याकडे खवय्यांची काही कमी नाहीये. त्यात चटपटीत झणझणीत चिवडा हाताशी आला तर अजून काय हवंय. खवय्या नसलेला व्यक्तीही चिवडा तोंडात टाकतोच. काही ठिकाणचा चिवडा इतका फेमस असतो ना त्याच्या चवीसाठी की नुसत्याच नावानं तोंडाला पाणी सुटतं. अशाच एका चिवड्याची चटकदार गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. चिवडा हा लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच आवडतो आणि चिवडा म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहतच नाही. विदर्भात चिवड्याचे खवय्ये मोठ्या प्रमाणात आहेत. त्यातही यवतमाळ शहरातील एकेकाळच्या चौतीस कलम म्हणजेच आझाद मैदान संकुलात पारंपरिक चिवडा आजही तितकाच स्पेशल आहे. या चिवड्याला थोडे थोडके नाही, तब्बल एकोणनव्वद वर्ष झाली आहेत. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात सुरू झालेला हा चिवड्याचा व्यवसाय आज चौथी पिढी सांभाळतीये. स्वर्गीय अंजनाबाई भुजाडे यांनी सुरू केलेला हा व्यवसाय त्यांचे पणतू अजय भुजाडे सध्या चालवतायत. यवतमाळ जिल्ह्यात बुढीचा चिवडा म्हणून हा चिवडा अतिशय प्रसिद्ध आहे.
मी आहे यवतमाळच्या चौतीस कलम म्हणजेच आझाद मैदानात.
आझाद मैदानात बुढीचा चिवडा हा अतिशय फेमस आहे आणि वडिलोपार्जित संपत्ती जोपासतच हा चिवडा आजपर्यंत सुरू आहे. आपल्यासोबत या स्टॉलचे मालक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, मला सांगा, तुमची सुरुवात ही कधीपासून झालेली आहे आणि किती रुपयात हा त्यावेळेस चिवडा मिळायचा?
या व्यवसायाची सुरुवात माझी आजीबाई अंजनाबाई भुजाडे यांनी केली होती. त्या काळी एकोणीसशे छत्तीसमध्ये या चिवड्याची प्राईज होती वीस पैसे, नाही सॉरी सहा पैसे, म्हणजेच एक आणा.
आज या चिवड्याची किती किंमत आहे आणि आपल्याला कसे प्रमाणात ग्राहक आहेत? कारण इथे गर्दी ग्राहकांची भरपूर दिसून येते.
आता या चिवड्याची प्राईज वीस रुपये झालेली आहे.
आणि रोजचे किती ग्राहक होतात?
अं, कसं कमी जास्त असते विक्र्या, कधी वीस किलो कधी चाळीस किलो असं. शनिवार रविवार जास्त असतो.
आपण जे आहे ते वारसा जोपासत आहे. आज एकोणीसशे छत्तीस पासून आपण करत आहात हा व्यवसाय, कसं वाटतं आपल्याला?
मला अभिमान वाटतो या गोष्टीचा की आजीबाईंनी सुरुवात केली होती तेव्हापासून आता निरंतर, म्हणजे माझे आजोबा, माझे वडील आणि त्यानंतर आता मी, जवळपास आमच्या चार पिढ्या या व्यवसायात काम करत आहे. या गोष्टीचा मला अभिमान वाटतो.
ज्या काळात महिला व्यवसायासाठी पुढे येत नव्हत्या त्या काळात स्वर्गीय अंजनाबाईंनी चिवड्याचा यशस्वी व्यवसाय केला. त्यावेळी अवघे एक आणे किमतीत हा चिवडा मिळत असे. आज दोन हजार पंचवीस उजाडलाय आणि बुढीच्या चिवड्याची किंमत वीस रुपये प्लेट इतकी झाली आहे. अनेक नागरिक जिल्ह्यातील ग्रामीण भागामधून येऊन विशेषतः हा बुढीचा चिवडा खाणं पसंत करतात. चिवड्याची वाढती प्रसिद्धी बघून अजय भुजाडे यांनी आपल्या आजीच्या पारंपरिक व्यवसायाला आणखी यशस्वी करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. चिवड्याला एकोणनव्वद वर्ष झालेत. अंजनाबाई यांचे पती एका कपड्याच्या दुकानात कामाला होते. एकोणीसशे छत्तीस साली अंजनाबाई भुजाडे यांनी पतीला हातभार मिळावा म्हणून याच जागी चिवड्याचा व्यवसाय सुरू केला. आता त्यांचे पणतू अजय भुजाडे हे हा व्यवसाय सांभाळतायत. मात्र तेव्हापासून तीच चिवड्याची चव यवतमाळकर आवर्जून चाखतायत. हा बुढीचा चिवडा कसा बनवला जातो माहितीये? भाजलेले पोहे, मटकी, कांदा, विशेष मसाले आणि लिंबू यांचं मिश्रण घालून स्वादिष्ट चमचमीत चिवडा तयार केला जातो. या चिवड्याची चव यवतमाळकर विदेशामध्ये राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांकडेही पाठवत असतात. त्यामुळे उच्चशिक्षित असूनही नोकरीचा मार्ग सोडून आजीचा व्यवसाय पुढे नेण्याचा भुजाडे यांचा प्रयत्न प्रेरणादायी ठरतोय.
मी नेहमी इथे बुढीचा चिवडा खायला येत असते. त्याची टेस्ट वगैरे खूप छान आहे. आम्ही, माझी मुलगी, मी, माझे मिस्टर नेहमीच येतो आम्ही इथे.
मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून इथे चिवडा खात आहे. टेस्ट एकदम बढिया आहे, प्रसिद्ध आहे बुढीचा चिवडा म्हणजे. टेस्ट चांगली असल्यामुळे खाय.
पुष्कळ लोकांना याची चव चांगली.
संदेश कान्नू, Jai Maharashtra News, यवतमाळ.
ajab gajab गावांची ही सफर अशीच सुरू राहणार आहे. पुन्हा भेटण्यासाठी आता मला थांबावं लागेल, मात्र पुन्हा काही अशाच ajab gajab गावांची माहिती घेऊन मी येणार आहे. तुर्तास थांबूया. तुम्ही पाहत रहा फक्त Jai Maharashtra.